चांदवड मुख्यमंत्री बंदोबस्तासाठी मालेगाव येथे जाणाऱ्या पोलीस वाहनाने अज्ञात वाहनास पाठीमागून धडक दिल्याने अपघात. अपघातात 12 पोलीस गंभीर जखमी. चांदवड मुंबई आग्रा रोडवरील राहुड घाट या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी नियुक्त असलेले पोलीस मुख्यालयातील कर्मचारी घेऊन जाणारा नाशिक ग्रामीणचा वाहन क्रमांक MH 12 VC 6340 या वाहनास मुंबई आग्रा रोडवरील राहुड घाट या ठिकाणी पाठीमागून धडकल्याने अपघात झाला. अपघातात 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. चालक पोलीस हवालदार पुरुषोत्तम मंडलिक मोरे वय 39 यांच्या डोक्याला मार तसेच पायाला फ्रॅक्चर असल्याचे प्रथमदर्शनी दिसते. अपघातात जखमी झालेले कर्मचारी निलेश मुरलीधर लोंढे, जयवंत सोनीराम चौधरी, कुमार गोविंद जाधव, किरण रामदास आहेर, चेतन पोपट तुंगार, निलेश केशव कंडाळे, पुरुषोत्तम पुंडलिक मोरे, शीतल रामकृष्ण गायकवाड, किशोर गजानन बोडके, नानाजी निंबा मांडवडे, शांताराम गोविंद गाढे, निलेश संतोष आहिरे हे अपघातात किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातात जखमींना मदत करण्यासाठी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक भानुदास नरे, स्वप्नील रंदे, विक्रम बस्ते, सुनील जाधव, अमोल जाधव, स्वप्नील जाधव, भाऊलाल हेंबाडे, राजू गायकवाड आणि सोमा कंपनी, सोमा टोल कंपनीचे कर्मचारी या ठिकाणी अपघातग्रस्त वाहनासाठी मदतीसाठी तात्काळ धावून येऊन अपघातातील पोलीस कर्मचाऱ्यांना मदत केली. अपघाताचा पुढील तपास आता चांदवड पोलीस स्टेशन करत असून पुढील सदर वाहनावर गुन्हा दाखल करण्याचे रात्री उशिरापर्यंत काम सुरू आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.